मुंबईप्रमाणे आता लवकरच पेण परिसरातील रहिवाशांना पाईपलाईनद्वारे गॅस प्राप्त होणार आहे. त्यामुळे आगामी काळात सिलेंडरवर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही आणि सिलेंडरच्या कटकटीतून पेणकरांची मुक्तता होणार आहे. पेण शहरातील पाईपलाईनचे काम जवळपास पूर्णत्वास आलंय. या वर्षाअखेर जोडणी करून प्रत्यक्ष गॅसचा पुरवठा करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी पेण इथं पार पडलेल्या Patrakar Parishad एत दिलंय. पेण शहराची लोकसंख्या आता सुमारे 1 लाखावर पोहोचले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पेणपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर अनेक प्रकल्प येत असून महानगराच्या दिशेनं पेण शहराची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे पेण परिसरात विविध पायाभूत सुविधांचं जाळं पसरवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यातील पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पेण शहराला गॅस पुरवठा करण्यासाठी महानगर गॅस निगम लिमिटेडद्वारे पाईपलाईन टाकण्याचं काम 2019 पासून सुरू आहे. आजपर्यंत सुमारे 6000 घरांमध्ये गॅस वाहिन्या टाकण्यात आल्यात, परंतु त्यापैकी 4500 घरांमध्ये प्रत्यक्ष गॅसचा पुरवठा सुरू झालाय, अशी माहिती MGL प्रकल्पाचे सहाय्यक उपाध्यक्ष विवेक सोनार यांनी पत्रकारांना दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
गैस के तरफ से आप सबको बहुत बहुत आभार ये इस कन्वर्सेशन में आने के लिए. हम लोग यहाँ पे आए हैं, यहाँ जो हमारे गैस पाइपलाइन बिछी हुई है और जो हमारे CNG stations लगे हुए हैं, उनके सेफ्टी के लिए बात करने के लिए और एक अवेयरनेस स्प्रेड करने के लिए. ये गैस जो है, नेचुरल गैस, ये एक बहुत ही सेफ गैस है. ये हवा से हल्का है, तो गलती से भी कहीं पे इसका रिसाव होता है, ये अगर कहीं से लीक होता है तो ये आसमान की तरफ जाता है और फिर खतरा उससे कम हो जाता है. इस सेफ्टी के संदर्भ में हम लोग आप सबसे ये रिक्वेस्ट करते हैं कि हम लोग एक साझेदारी बनाते हैं और एक दूसरे को हेल्प करते हैं, ताकि जो हमारा सोसाइटी है वो सेफ रहे. हम लोग सेफ तरीके से आपको कुकिंग गैस और CNG ये दोनों मुहैया कराते रहें. हम लोगों का बड़ा एक्सपेंशन प्लान है रायगढ़ के लिए, पेन के लिए स्पेशली, जो हम लोग ऑलरेडी आपके साथ शेयर किए हैं. दो रिक्वेस्ट है आप लोगों से कि अगर कहीं पे खुदाई चल रही है आपके आसपास और आपको मालूम हो कि यहाँ पे गैस पाइपलाइन है, ये भी आपको पता चल सकता है गैस पाइपलाइन है कि नहीं. वहाँ पे हमारे मार्कर्स लगे हुए हैं, या तो एक स्टैंड की तरह लगा हुआ होगा या दीवार पे कोई पेंटिंग लगा होगा, तो उसके तहत आपको पता चल जाएगा यहाँ पे महानगर गैस का पाइपलाइन बिछी हुई है. आपसे सिर्फ इतना रिक्वेस्ट है कि एक नंबर जो हम लोगों ने आपके साथ साझा किया है, 1800 2100 2100, 1800 2100 2100 इस नंबर पे कॉल कीजिए। तत्काल प्रभाव से हमारा जो टीम है, जो पेन पे ऑलरेडी मोबिलाइज्ड है, वो आपके उस लोकेशन पे आएंगे और चेक करके आपको ये बता देंगे कि वहाँ पे गैस पाइपलाइन है कि नहीं है, और वो गैस पाइपलाइन सेफ रहे वो इंश्योर करेंगे वो टीम। इतना रिक्वेस्ट आप सबसे, पूरे सोसाइटी से ये हम लोग रिक्वेस्ट करने आए हैं। और हमारे साथ विवेक सोनार जी हैं जो असिस्टेंट वाइस प्रेसिडेंट प्रोजेक्ट्स हैं, और प्रताप आयरेकर साहब हैं जो जनरल मैनेजर ऑपरेशंस हैं। अगर कुछ स्पेसिफिक सवाल है तो ये दोनों आपसे वार्तालाप कर सकते हैं।
आपण सगळ्यांनी आता ऐकलं की आपण 2015 साली रायगड जिल्ह्यातलं आपल्याला एक ऑथरायझेशन मिळालंय. त्यानंतर 2019 पासून आपण पेणमध्ये कामाला सुरुवात केली. त्याच्या आधी आपण उरण, उलवे, कर्जत, खोपोली आणि जो खालापूरचा एरिया आहे तिथे आपण रायगड जिल्ह्यात काम सुरुवात केली होती. पेण जिल्ह्यामध्ये, पेण एरियामध्ये आपण ऑलरेडी 150 किलोमीटर स्टील पाईपलाईन आणि 350 किलोमीटरची MDP पाईपलाईनचं काम केलेलं आहे. आणि आता बोलताना आपण अराउंड 6,500 6,500च्या आसपास डोमेस्टिक कनेक्शन आपण इथे कन्वर्ट केलेले आहे. पुढच्या प्लॅनमध्ये प्रॉब्लेम असा आहे की आपण ज्या वेगाने आपण पुढे जात आहोत तिथे आपले नवीन सिटी गॅस स्टेशन जे आपल्याला गॅस पुरवठा देतील बाकीच्या एरियामध्ये, त्याचं काम पण आता चालू आहे. अलिबागला आपला एक मोठा सिटी गॅस स्टेशनचा प्रोजेक्ट चालू आहे. विलेबागड आणि उसरघरला आपले एक अजून सिटी गॅस स्टेशनचे प्रोजेक्ट चालू आहे. जे जे दक्षिणचा जो रायगडचा एरिया आहे तिथे आपल्याला गॅस पुरवठा आणून देणार आहे. CNG स्टेशनचं पण बोलताना मी ते सांगतो की आता आजच्या तारखेला आपल्याला 68 CNG station आपले ऑपरेशनल आहे आणि सहसा जे आपले मेन रोड्स आहेत तिथे सगळीकडे आपल्याला गॅस पुरवठा CNG गाड्यांसाठी आपल्याला प्राप्त आहे. जे ऑपरेशन आणि मेंटेनन्सच्या संदर्भात आपलं बोलणं झालं त्याच्या अनुषंगाने जर कुठे आपल्याला काम चालू असताना किंवा बघताना आपल्याला असं आढळलं की इथे डेप्थ कमी आहे की काही आपल्याला वाटतं की रेक्टिफिकेशन करायची गरज आहे, त्याच्यासाठी आम्ही सज्ज आहोत. तुमचे जे काही फीडबॅक आहे त्याच्यावरती आम्ही इमिजिएटली त्याच्यावरती लक्ष देऊया आणि त्याचे सर्वे करून पुन्हा एकदा जिथे आपल्याला वाटते तिथे आम्ही रेक्टिफिकेशनचं काम पण तातडीने त्याला हात
कोंबडपाडा लगत साई मंदिर समोर असलेल्या साई पॅराडाईज सोसायटी या इमारतीवर एका टॉवरचं कामकाज सुरू आहे. या टॉवरमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले, कारण टॉवरच्या रेडिएशनमुळे परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊन यामुळे अपंगत्व किंवा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तसंच टॉवर फक्त सोसायटीच्या परवानगीनंच उभा केला जातोय. याकरता परिसरातील इतर कोणालाही विश्वासात न घेता स्वतःच्या फायद्याचं काम केलं जातंय. याकरता कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.
यामुळे कोंबडपाड्यातील नागरिकांस अपंगत्व, जीवितास धोका झाल्यास सोसायटीच जबाबदार राहील. तसंच टॉवरचं काम धोकादायक असून त्याची सखोल आणि योग्य चौकशी करून ते त्वरित स्थगित करून बंद करावं, अशा तक्रारीचं निवेदन सर्व नागरिकांनी नगरपालिका अधिकारी सुहास कांबळे यांना दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. आगामी निवडणूक आणि 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कल्याण उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं मोठी कारवाई केली आहे. गोव्यावरून कर चुकवून बेकायदेशीरपणे विक्रीसाठी महाराष्ट्रात आणलेला 70 लाखांचा महागड्या दारूच्या साठ्याचा कंटेनर आणि मोबाईल जप्त करण्यात आले. चालक आसिफ खानला बेड्या ठोकल्यात. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दीपक परब, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 कल्याण, नवनिर्मित ठाणे 2 या जिल्ह्याच्या अखत्यारीत त्यांना खास बातमी मिळाली होती की गोवा निर्मित व मध्य प्रदेश विक्रीस असलेले असा एक कंटेनर येणार आहे अशोक लेलँड कंपनीचा 6 चाकी. त्या बातमीच्या आधारे त्यांनी भिवंडी बायपास येथे काल रात्री दिनांक 16/12/25 रोजी रात्री 9:15च्या आसपास त्यांना संशयित वाहनाची कसून तपासणी केली. त्यामध्ये त्यांना मध्य प्रदेशमध्ये विक्रीस व गोवा निर्मित 2 बिल टिपी बनावट बिल टिपी असलेले 708 बॉक्सेस जवळपास 72 लाख किमतीचे, वाहनाची किंमत 28 लाख, मोबाईलची किंमत 25 लाख असे सुमारे 1 कोटी किमतीचा मुद्देमाल त्यांनी महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंध असलेला मुद्देमाल जप्त केला. राज्याचे आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क आयुक्त माननीय राजेश कुमार देशमुख, जॉईंट कमिशनर प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांच्या आदेशान्वये पुढील तपास दीपक परब करत आहेत. हा माल हा तसा गोव्याहून आणून त्या बिल टिपेच्या आधारे तो एका ठिकाणी बिल टिपी भिवंडी लिहिलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी गुजरात लिहिलेलं आहे आणि त्याच्या बिलवर मॅगी असा उल्लेख केलेला आहे.
काय अटक केली या प्रकरणात कोणाला?
एक आरोपी अटक केलेला आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949च्या वेगवेगळ्या कलमांतर्गत कारवाई करून पुढील तपास दीपक परब करीत आहेत.
धुळे शहरातील अत्यंत वर्दळीच्या खोलगल्ली भागात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. एका प्रसिद्ध भांडे दुकानात मोठी चोरी झाली. धुळे येथील खोलगल्ली क्रमांक 4 मधील रमणलाल पूनमचंद जैन या दुकानातून अज्ञात चोरट्यानं सुमारे 2 लाखांचा ऐवज लंपास केलाय. दुकानाचे मालक सुरेश जैन हे वरच्या मजल्यावर झोपले असताना चोरट्यानं शटरचं कुलूप तोडून दुकानात प्रवेश केला. ही घटना मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली असल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते.
चोरट्यानं गल्ल्यातील 1,80,000 रुपये रोख आणि 8 ते 10 हजार रुपयांची चिल्लर असा एकूण 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. चोरीची ही घटना दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. त्यात चोरटा स्पष्टपणे दिसतोय. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. CCTV फुटेजच्या आधारे पोलीस आता चोराचा शोध घेत आहेत.
हां, माझं नाव जय सुरेश जैन. माझी खोल गल्लीत शाह रमनलाल पूनमचंद जैन भांड्याची दुकान होती. आम्ही रात्री झोपलो होतो, तो 1:30 वाजेपर्यंत आम्ही इकडं खालती होतो. मग 2 वाजेच्या नंतर केव्हा तो चोर आला गल्ल्यात. आमची 1,80,000 रुपये कॅश होती आणि 8 ते 10 हजार रुपयाची चिल्लर होती. ते सर्व तोडून चालला गेला. CCTV कॅमेऱ्यात सर्व त्यांनी शटर कसं काय तोडलं, गल्ला कसं काय तोडलं, काय काय वस्तू चेक केली, ते सर्व CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड चेक झालं आणि सर्व व्हिडिओग्राफी आमच्याकडे आहे. आम्ही पूर्ण पुरावे दिले. आम्ही सकाळी 7:30-8 वाजता पोलिसांना कळवलं. पोलीसची टीम पर फटाफट आली. सर्व डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम सर्व आली. सर्व टाइम टू टाइम सर्व चेक चालू आहे. आता लवकरात लवकर पोलीस.
टेकवाडा खामखेडा रस्त्यावर पहाटे घडलेल्या भीषण घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाले. चंद्रकांत धनगर यांच्या मालकीची मारुती सुझुकी कार रस्त्यावर पूर्णतः जळून खाक झाल्याची घटना पहाटे सुमारे 4 वाजल्याच्या सुमारास घडली. जळालेल्या गाडीत मानवी हाडं आणि कवटी आढळून आल्यानं सदर गाडीत चंद्रकांत धनगरच असावेत असा संशय व्यक्त करण्यात येतोय. चंद्रकांत धनगर हे काही वर्षांपूर्वी सुरत इथं वास्तव्यास गेले होते. ते आपल्या मूळ गावी खामखेडा इथं वडील आणि भावाला भेटण्यासाठी येणार होते. घटनेच्या आदल्या दिवशी सायंकाळी त्यांनी आपल्या भावाला फोन करून मी घरी येतोय असं सांगितल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. वाहनात आग कशी लागली, स्फोट कशामुळे झाला याचा तपास विविध अंगानं केला जातोय. दरम्यान मृत्यू हा अपघाती नसून घातपाताचा असण्याची शक्यताही नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास शहरपूर पोलीस ठाणे करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षण विभागाची धुरा ही प्रभारींच्या खांद्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील एकूण 13 तालुक्यांपैकी तब्बल 11 तालुक्यांमध्ये गट शिक्षणाधिकाऱ्यांची पदं रिक्त असून त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी कार्यरत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. वारंवार वरिष्ठ कार्यालयांकडे रिक्त पदं भरण्यासंदर्भात पाठपुरावा करून देखील पदं भरली जात नसल्यानं विस्तार अधिकारी किंवा कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्यांकडे पदभार देण्यात आलाय. याच प्रभारी अधिकाऱ्यांच्या समुपदेशनासाठी प्रशासनावर अतिरिक्त ताण येतोय. जिल्ह्यातील सिंदखेड राजा आणि मोताळा तालुका वगळता इतर सर्व 11 तालुक्यांमध्ये प्रभारी अधिकारी गट शिक्षणाधिकाऱ्यांचं कामकाज पाहत आहेत. ही रिक्त पदं भरण्यासाठी लोकप्रतिनिधी देखील पूर्णपणे अपयशी ठरल्याचं पाहायला मिळतंय.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण गट शिक्षण अधिकाऱ्याची किती पदं जे आहेत ते मंजूर आहेत आणि सध्या पूर्ण वेळ किंवा मग परमनंट गट शिक्षण अधिकारी किती ठिकाणी आहेत?
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 गट आहेत, म्हणजे 13 तालुके आहेत आणि 13 तालुक्यांपैकी 2 ठिकाणी गट शिक्षणाधिकारी नियमित कार्यरत आहेत. 11 ठिकाणची पदं रिक्त आहेत. आपण या 11 ठिकाणी त्या त्या तालुक्यातले शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात प्रभार दिलेला आहे किंवा ज्या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारीचं पद कार्यरत नाही त्या ठिकाणी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी किंवा कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याकडे आपण पदभार दिलेला आहे. मात्र या सगळ्या लोकांकडून जाणीवपूर्वक चांगलं काम करून घेण्यासाठी त्यांचं समुपदेशन करणे, त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगणे या प्रकारचं कामकाज करून घेतलं जातं. तसंच माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाकडे जिल्ह्यातल्या रिक्त पदांची संख्या कळवण्यात आलेली आहे आणि ही रिक्त पदांच्या संख्येनुसार माननीय आयुक्त महोदयांनी वेळोवेळी होणाऱ्या राज्यस्तरीय विषयांमध्ये याची दखल घेतलेली आहे आणि लवकरच या रिक्त पदांच्या संदर्भामध्ये माननीय आयुक्त कार्यालयामार्फत आणि माननीय शासनामार्फत उचित कार्यवाही केली जाईल आणि ही रिक्त पदे तात्काळ भरली जातील यासाठी आमचा.
पोलीस दलातील बदल्यांसाठी आर्थिक देवाणघेवाण केल्याच्या आरोपानंतर कोल्हापूर पोलीस दलातील मुख्य क्लार्क संतोष पानकर यांचं निलंबन करण्यात आलं होतं. पानकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या खात्यात तब्बल 7 ते 9 कोटी रुपये असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. उपनेते संजय पवार आणि विजय देवणे यांनी अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्याकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. हे पैसे कुणाचे आहेत, कुठून आलेत याची स्वतंत्र चौकशी करावी अशी मागणी शिष्टमंडळानं केली आहे. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांकडून गुंतवणूकदारांची फसवणूक आणि वसुली झाल्याचंही आरोप करण्यात आलेत. या प्रकरणात अन्य संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होण्याची मागणी शिवसैनिकांनी केली आहे.
हा, उभा असं घे, हा हा.
बाबा, ह्या भ्रष्टाचाराबरोबर इतर भ्रष्टाचार आपण त्यांच्यावर.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कनिष्ठ लिपिकापर्यंत एक साखळी तयार झालेली आहे आणि त्यात पोलीस खात्यात सुद्धा ह्यात अपवाद नाही आहे. म्हणून आम्ही गेल्या अनेक दिवसापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने माहिती गोळा केलेली आहे की संतोष पानकर नावाचा एक कर्मचारी इथं होता. साधारण त्याचा पगार 60,000 असेल तर 1.5-2 वर्षामध्ये त्यांनी 7 अकाउंट वेगवेगळ्या खात्यावर काढले व त्याच्या आणि त्याच्या कुटुंबिया नावावर 7 अकाउंट काढले अशी आमची माहिती आहे. मग त्या अकाउंटवर किती रुपये असले पाहिजेत, तर आमची माहिती अशी आहे 7 कोटी ते 9 कोटी रुपये जे अकाउंट जमायचं अशी आमची माहिती आहे. त्या माहिती संदर्भात तुम्ही चौकशी करा आणि चौकशी अंतिम जर सत्य असेल तर ते पैसे कुणाचे आहेत, ते व्हाईट पैसे आहेत का ब्लॅक पैसे आहेत, की कुणी यांच्या ठेवायला दिले, ट्रान्झॅक्शन कुणावर झाले, हा सगळा तपास जर केला तर गेली अनेक वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयाचे आर्थिक घोटाळे झालेले आहेत आणि सगळा तपास जो तो शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होतोय. मग तत्कालीन API काय करत होते, PI काय करत होते? तिथे एक पूर्वी कर्मचारी होतो, आता राजारामपुरीमध्ये गेलेला आहे, तो कर्मचारी काय करत होता? बरं, गुन्हेगारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करा, परंतु तुम्ही गुंतवणूकदार जे आहे त्या गुंतवणूक आणून तुम्ही त्यांच्याबद्दल काय वागणूक दिली, काय त्यांच्यावर वसुली केली, काय त्यांना न्याय दिला? आणि हे सगळ्याचा उहापोह केल्यानंतर उच्च न्यायालयाने आज आपल्या पोलीस खात्यावर ताशेरे ओढलेले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही अफिडेविट द्या, तुमचा तपास कच्चा आहे. तपास कच्चा राहिला कसा? किती वर्ष तुम्ही तपास करताय? आणि मग शिवाई पार्कमध्ये हॉटेल कुणा नावावर होतं, कुणी चालवायला घेतलं, हा तपास पोलीस प्रशासनाने केल्यानंतर आम्हाला खात्री आहे की संतोष पानकर बरोबर कुणी व्यवहार केले, कुणाचे व्यवहार झाले, ह्या सगळ्या गोष्टीचा नक्की पडशाफास पडेल, बुरका फाडून जाईल. आणि म्हणून आम्ही आज संबंधित ऍडिशनल SP साहेब धीरज कुमार साहेबांना विनंती केली आहे, ह्या संतोष पानकर आणि त्याची असलेल्या 7 अकाउंटवरची सगळ्या पैशाची चौकशी करा आणि संबंधित जर दोषी असतील तर त्याच्या कठोर कारवाई करा. तर तरच अशा 8-10 लोकांमुळे काही कनिष्ठ अधिकारी असतील, काही वरिष्ठ अधिकारी पूर्वीचे असतील किंवा आजही असतील, त्या लोकांचं पोलीस खातं जर बदनाम होणार असेल तर जिल्हा पोलीस प्रमुख प्रामाणिकपणे काम करतायत, कर्तव्यदक्ष आहेत. ऍडिशनल SP त्याच पद्धतीने प्रामाणिकपणे काम करतायत, कर्तव्यदक्ष आहेत, तर तरच तुमच्या पोलीस खात्यावर विश्वास वाढेल, अन्यथा पोलीस खात्यावरचा विश्वास राहणार नाही.
नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरातील उड्डाण पुलावर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लाल परीला अचानक आग लागली. आगीचं कारण अद्यापही समजलेलं नाही. या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी अग्निशमन दलाचे बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यात आले. ही आग बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.